हेडशॉट. नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर लय दिवस झाले मी ब्लॉग करतो, तुम्हाला आज एक मोठा करा घरी पण आहे आणि एडिट करायला वेळ पण नाही लागत आणि अपलोड करायला पण नाही वेळ लागत. साखर. तर आज चाललेलो मित्र आहे शेतात, तर तुम्हाला पुढे कळेल काय काय नाही. म्हणलं आता पहिलं चहा पिऊन घ्यावं, आंघोळ वगैरे झाली आता. काल रात्री आलतो मस्तपैकी. आता मम्मीने चहा केलेला आहे, चहा प्यायचं, थोडं फिरायचं बाहेर आणि एक दीड वाजता निघायचं. तर कॉलेजला पण आजच जाणार हॉस्टेलला. पनू म्हण की, म्हण की पनू, पनू दादा म्हण, दादा.
दादा.
<laughs> तुझं नाव काय? हा, तुझं नाव काय? दे मला.
तू हेल्मेट घालत नाही का?
माझ्या जर त्या टोप्या येऊन ती येऊन जाते बरं का, हे चुकीचं आहे. काय बॅगेत टाक, रडगी.
आमची मम्मी बी लाड करते आता.
मम्मीचा लाड काय ते, माझा लाड कोण करत नाही.
तू आवाजातच पडला ना,
होय, मला उचलून आणले ना रोडवरनं, रोडवरनं उचलून आणले असं आहे होय.
उचलून आणले.
हान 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 हान, headshot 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 headshot.
ते तसलं टाकू नको.
कुठला आहे ते?
हो की यातली कॅन्ट कोणाची ते?
होय, लेवल थ्रीचा, लेवल टूच आहे. हा, बाय बाय, सी यू. लवकर येऊ नकोस आता.
नीट नीट नीट.
म्हणलं पहिलं आता भूक लागली, आता फक्त चहा पिलता मगाशी, आता मला जेवण करून घ्यावं. तर बेत जोरात आहे, पण अजून तिथं पण जायचंय. मला सांगतो थोड्या कुठं जायचं अजून. मम्मी आण लवकर, भूक लागली. कूलरचा पण आवाज एवढा येतोय ना. आलो आता गावात, जेडू पण आलाय, जेडू घेऊन जातो आहे ना. जेडू लस्सी आणायची होती, लस्सी लस्सी. ऊन तर लय पडलंय. त्या तर काय मेड्यान करते, उन्हात तानात फिरते.
नवीन क्रॉक्स, पण नवीन क्रॉक्स घेतले.
माझे नाही ते,
सुट्टी आहे तासाला.
दिस is not माय. लस्सी पिली आता, गाडीवरच पिली. म्हणलं आता लय ऊन आहे, गाडीवरच प्यावं. एकदम भारी होती. राम आपली गाडी.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
मोठी पार्टी जोरात होणार आहे ना.
हा मग येडे एक नंबर होणार, एक नंबर विषय हार्ड.
हार्ड आहे. आणि गाडी माग मोठी गाडी वर जमलेला इथं. एक दोन तीन चार पाच. चला आता सगळे जवळ. ए श्रवण एवढे मार. हो मी तू मार, तू काय येत नाही तुला पावायला. ए रावल्या पावले त्या मग त्यात पाव त्यात पावले त्या पावले त्या का?
उघड नको दाखवू.
ए कप्या पावले त्या तुला?
ए बर चला,
ए आद्या पावले त्या.
ए मार चल.
सी आर आमच्या वर्गात सी आर सी आर होऊन जाऊ दे.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on.
लय एन्जॉय चालू आहे जोरात. तो गेला का टॉपर आला का तो? रावल्या टॉपर असून तुझा काय उपयोग रे? ए ओम्या ओम्या ए इकडे बघ. ए आतले हात वड त्याला, हात वड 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 हात वड हात वड. सगळे गँग आहे, लय मजा चालू आहे. ए पोहता येते रावल्या. ए कप्या सुरजा. ए आत्र्या आत्र्या. ए जग्गो येते बाबाला सीएस चा विद्यार्थी, सीएस चा सार्थक. फुल एन्जॉय फुल एन्जॉय ना. ए घेऊ मोबाईलात
आपण प्रणव साहिल बिल
फोन.
नाही बडबड
फुल एन्जॉय चालू आहे.
ते बघा पाण्या सगळ्याला बुडवून बसले.
बुडाव बुडाव.
ए रे, काय डबा कशाला तुला?
गोट्या पाहू की.
व्हायचंय की थांब की जातो आता सुर टाकणार आहे.
ए दाजी,
ते बघा आमच्या सरपंच हे गरमी चालू आहे इकडे.
हाय गरमी.
गरमी आहे.
ए आद्या.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.